राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या बाजूने निर्णय दिला आणि या निर्णयाचे पडसाद सबंध राज्यभरात उमटताना दिसतात. पुण्यामध्ये सुद्धा त्याचे पडसाद उमटले. खरं तर अजित पवार गटानं याचा जल्लोष साजरा केला, तर दुसरीकडे शरद पवार गटानं यावर नाराजी व्यक्त केली. कालच आपण बघितलं की पक्ष कार्यालयाच्या बाहेर काळ्या फिती बांधून शरद पवार गटानं या निर्णयाचा निषेध व्यक्त केलाय. पण हे काही आता थांबलेलं नाहीये. पुण्यामध्ये हे आता हे पोस्टर तुम्ही बघत आहात, हे पोस्टर आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि या पोस्टरवर जोरदार चर्चा होऊ लागली आहे. या पोस्टरवर काय मजकूर लिहिलेला आहे तो मी एकदा तुम्हाला वाचून दाखवते. ढवळ्यापाशी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला, या हे वाक्य आहे आणि या वाक्याच्या वर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो आहे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो आहे. खरं तर उपहासात्मक पद्धतीनं टीका करण्यात आलेली आहे अशा पद्धतीनं, पण याचे जे पडसाद आहे ते पडसाद कशा पद्धतीनं उमटले हे मी तुम्हाला सांगते. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी हे पोस्टर लावलेलं आहे. नेमकं काय त्यांना म्हणायचं आहे त्यांच्याच तोंडून ऐकूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही पदाधिकारी पदाधिकारी आहात, कुठले तुम्ही पदाधिकारी आहात आणि हे पोस्टर असं लावण्यामागे काय कारण आहे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रिक्षा संघटनेचा शहराध्यक्ष म्हणून पुणे शहरात काम करतो. आणि हे बॅनर जे आहे जो पक्ष साहेबांनी मोठा केला होता आणि म्हणजे साहेबांसोबत राहून एकतर पाठीत खंजीर खुपसला म्हणजे आणि निवडणूक आयोगाने म्हणजे आम्हाला न्याय दिला नाही, म्हणजे चिन्हही त्यांना दिलं आणि नावही त्यांना दिलं, म्हणजे घड्याळ चिन्ह जे आहे ते पण त्यांनाच मिळालं. जरी त्यांना चिन्ह घड्याळ मिळालं असेल तरी त्यांचे काटे आम्ही फिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे ढवळ्या म्हणून एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली होती आणि त्यांच्यासोबत अजितदादा गेले आणि त्यांच्यासोबत राहून त्यांच्याकडनं शिकून राष्ट्रवादी फोडली, म्हणून ढवळ्यासोबत पवळ्या गेल्या आणि वाण नाही पण गुण लागला, म्हणून हे बॅनर लावले, याचा निषेध म्हणून मी बॅनर लावले.
बरं, काय प्रतिक्रिया आता आहे सगळ्या तुमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये? खरं तर नाराजी काल तुम्ही कालच व्यक्त केलेली आहे, पण आज अशा पद्धतीनं पोस्टर लावून सुद्धा तुम्ही निषेध करता आहात.
काय आता साहेबां म्हणजे जे साहेबांचं जे वय आहे आणि म्हणजे अशा वयामध्ये एकतर घरातल्या माणसानेच असं फुटू नये, म्हणजे आम्हालाही दुःख वाटतंय. म्हणजे आज कार्यकर्ता असलो तरी साहेबांसोबत आम्ही गेले दहा बारा वर्ष झाले मी साहेबांसोबत काम करतोय. साहेबांनी गेल्या वेळी जेव्हा राजीनामा दिला होता त्यावेळी मी साहेबांना रक्ताने सुद्धा पत्र लिहिलं होतं आणि त्याचं दखल पण साहेबांनी घेतलं होतं, तो राजीनामा देखील मागे घेतला होता. मग हे असं म्हणजे आम्ही साहेबांसाठी जीवापाड करायचं, दादांसाठी पण आम्ही केलं होतं, पण त्यांनी कुठं त्यांचं काही ठेवलेलंच नाही आहे. म्हणजे एकाच ताटात खायचं आणि हे करायचं हे काय मला मनाला पटलेलं नाही,
मग त्यामुळे अशा पद्धतीने पोस्टर बांधून तुम्ही निषेध करत आहात.
निषेध केलेला.
काय प्रतिक्रिया येत आहेत पुण्यातल्या? खरं तर दांडेकर पूल या परिसरामध्ये म्हणजे मध्यवर्ती शहरातला हा खरं तर भाग आहे आणि ये जा करणाऱ्यांची संख्या या चौकात खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत असे पोस्टर बघून?
लोक थांबतायत, बघतायत, म्हणजे बरोबर लावलंय, त्याच्यात काही चुकलेलं नाही असं म्हणजे मला आतापर्यंत जी लोक भेटली सकाळपासून ती म्हणतात योग्यच आहे.
नक्कीच निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या या भावना आहेत. अशा पद्धतीनं आपण बघितलेलं आहे की शरद पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी काल नाराजी व्यक्त केली, पण अजितदादांसाठी आम्ही इतकं केलं तरी सुद्धा अजित पवारांनी अशा पद्धतीनं निर्णय घेतला आणि साहेबांकडनं पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे काढून घेण्यात आलं, त्यामुळे अर्थात यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पोस्टर सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि त्यामुळे पुणे शहरात आज तरी किमान या पोस्टरची सगळीकडे चर्चा रंगताना दिसते. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.